नमस्कार मित्रांनो, या श्लोकात आपण शिवाचा आणि शक्तीचा संबंध काय आहे हे एक उदाहरण घेऊन स्पष्ट केलेले आहे, ते आपण समजून घेणार आहोत. यात भगवान बोलतात, हे देवी, ज्याप्रमाणे सूर्य त्याच्या पडणाऱ्या किरणापेक्षा वेगळा नाही किंवा दिव्याचा प्रकाश जसा दिव्यापेक्षा वेगळा नाही, त्याचप्रमाणे शिवाची शक्ती त्याच्यापेक्षा वेगळी नाही, त्याचाच प्रकाश आहे. ज्या प्रकारे सूर्याच्या प्रकाशाने सगळीकडे ज्ञान होते, सूर्यप्रकाश पडल्यावर सर्व वस्तू दिसतात, तसंच या जगातील प्रपंचाचं ज्ञान पण या शिवाच्या शक्तीच्या साहाय्यानेच होते. ज्याप्रमाणे दिव्याला पाहण्यासाठी दुसऱ्या दिव्याची गरज भासत नाही किंवा सूर्याला पाहण्यासाठी कोणत्या दुसऱ्या एखाद्या सूर्याची गरज पडत नाही, ते जसे आपल्याच किरणातून भासित होतात, त्याचप्रमाणे शक्तीच्या साह्याने आपण शिवाला पाहू शकतो. या शक्तीचा स्रोत हा शिवच आहे. मनुष्यात तो आत्मरूपाने आहे, तो चैतन्य स्वरूप आहे. त्याचे शरीर हे शक्तीने बनवलेले तिचे रूप आहे. तो चैतन्यरूपी आत्मा हा या शक्तिरूपी शरीराच्या माध्यमातून जाणून घेतला जाऊ शकतो. जर शरीरच नसेल तर त्या आत्मस्वरूप चैतन्याला जाणून घ्यायला काही उपायच नाही. या संपूर्ण सृष्टीचं ज्ञान केवळ आत्मा हेच आहे, पण त्याचे ज्ञान तर शरीराच्या माध्यमातूनच होते. शेवट शक्ती हीच त्या शिवाला जाणण्यासाठी एकमात्र उपाय आहे. याच्या व्यतिरिक्त परभैरवाची कोणतीच आकृती नाही. तो विविध रूपात आहे. जेव्हा याच्यात कोणता भेद उत्पन्न होतो तेव्हा आपल्याला तो साकार स्वरूपात दिसतो. जसा आपण क्वांटम फिजिक्समध्ये एक एक्सपेरिमेंट झाला होता, त्या एक्सपेरिमेंटचं नाव आहे डबल स्लिट एक्सपेरिमेंट. त्यात बेसिकली असं असतं की इलेक्ट्रॉनच्या पार्टिकलला जर कोणी ऑब्झर्व करत असेल तर तो इलेक्ट्रॉन वेगळी हालचाल करतो, आणि जर कोणी ऑब्झर्व करत नसेल तर तो इलेक्ट्रॉन वेगळी हालचाल करू तो इलेक्ट्रॉन वेगळी हालचाल करतो. हा एक्सपेरिमेंट काय आहे तुम्ही यूट्यूबवर जाऊन पूर्ण पाहू शकता. तसंच काल कालभैरवाची दोन रूपे आहेत. एक आपल्याला साकार रूपामध्ये दिसतो तर दुसरा फक्त आपण स्वअनुभवातूनच जाणून घेऊ शकतो. इथं आपल्याला प्रश्न पडेल की शक्ती जर जड स्वरूप आहे तर हिचा स्रोत काय असेल? ही कोणाची शक्ती आहे? जर ही शक्ती आहे तर तिचा शक्तिमान कोण? आणि ज्याची ही शक्ती आहे तो शक्तिमान तर चैतन्य स्वरूपातच असू शकतो, कारण शक्ती स्वतः विना कोणत्या चैतन्याशिवाय या सृष्टीची रचना करूच शकत नाही. झाडाचा पाला पण वारा आल्याशिवाय हलत नाही. जेव्हा या चैतन्य स्वरूपाला मानूनच त्या त्याला जाणून घेण्याची जिज्ञासा तयार होते. जेव्हा या चैतन्य स्वरूपाला मानूनच त्याला जाणून घेण्याची जिज्ञासा तयार होते आणि यातूनच अध्यात्मविद्येचा विकास होतो. अध्यात्मविद्या सर्व काही चैतन्याचीच रचना आहे असे मानते. ही प्रकृती आणि शक्ती ही एका उपकरणासारखी आहे, ज्याच्या उपयोगाने तो या सर्वाची रचना करतो.
कोणतीच रचना चैतन्याशिवाय संभव होत नाही, हेच परमतत्व आहे. ही गोष्ट जाणून घेण्यात सांख्य, वेदांत आणि तंत्रशास्त्र यांनी महत्त्वाची भूमिका यांनी महत्त्वाची भूमिका साकारली आहे. हा या देशाचा दुर्भाग्याचा क्षण आहे की आजचा जनसमुदाय अध्यात्माची उपेक्षा करतो आणि विद्या आणि विज्ञानाला सर्व काही खरं समजतो आणि त्याच्याकडे आकर्षित होतो. फक्त विज्ञान घेऊन पुढे जाणे आणि याच्यात एकाकार होऊन राहणे हे या देशाचं दुर्भाग्य असेल, बाकी काही नाही. विज्ञान आपल्याला सुख सुविधा तर भरपूर देईल, पण उच्च जीवन नाही देऊ शकत. विज्ञानाच्या या चमचमत्या नगरीत अध्यात्माची उपेक्षा हे जीवनाला लागलेला अभिशाप आहे, हे काही दिवसांनी सिद्ध होईल. ज्याप्रमाणे झाडाच्या बियामध्ये त्या झाडाचं पूर्ण अस्तित्व लपलेलं असतं, त्याचप्रमाणे या चैतन्य तत्वामध्ये सारे सृष्टी समावित असते. ते बी जसं आपल्या आतूनच संपूर्ण झाड बाहेर काढतं, त्याचप्रमाणे या शिवातूनच पूर्ण सृष्टी तयार होते. परंतु ज्याप्रमाणे झाडाला त्याची बी अंकुरित करण्यासाठी माती, खत आणि पाणी याची आवश्यकता असते, ते तसे शिवाला कोणत्याच गोष्टीची गरज नसते. हे सर्व त्याच्या स्पंदनातून, त्याच्या स्वतःच्या ताकदीतून जगत रूपात तयार होते. यात क्रियेला तंत्रात स्फूर्त असं समजलं आहे आणि वेदांतात याला संकल्प म्हटले आहे. असं म्हणलेलं आहे की ही सृष्टी ईश्वराची संकल्पना आहे. बाकीचा बोध पुढील भागात पाहू. धन्यवाद.